नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनल. बोरगावला आत्ताच एक लाखाचं मैदान पार पडलं. मी पण मैदानाला गेलतो. मैदानावरून आत्ता नुकताच घरी आलो आहे. तर अ, मैदानचं एक लाखाचं मानकरी कोण झालं आणि त्याचं एक दोन आणि तीन कोण आहेत अ, बघूया आपण. अ, बोरगाव एक नंबरचं एक लाखाचं मानकरी झाला आहे प्रकाश पाटील यांचं दानवाड काळं, महेश पाटील यांचं सुंदर्या आणि गाडीवान होतं अ, तुकाराम हुलगे. तर दोन नंबरला झाले बाळूदादा हजारे यांचा गजा आणि विजूदादा सराटे यांचा सराटी चिमण्या. तर गाडीवान होते रावदादा पांडेगाव. अ, तर मित्रांनो, तीन नंबरला झाले प्रमोद थोरात यांचा बैजा आणि शिवा मान माने दानो यांचं काळं आणि ह्याचं गाडीवान होतं अ, बंडाभाऊ खिलारी. अ, मी पण मैदानचा व्हिडिओ केलो आहे मित्रांनो. उद्या अ, नऊ दहा वाजता माझा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनल होईल, तर नक्की व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.